संघटनेचा, राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा, हम सब, हम सब, हमार यूनियन, हमार यूनियन. ओ शासको, ओ शासको, होश में आके, होश में आके, बात तो तुमको, बात तो तुमको, न्याय तो तुमको, न्याय तो तुमको, नहीं देंगे तो नहीं देंगे तो हमारे हक, हमारे हक. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी एक.
कोणत्या कोणत्या मागण्या आहेत तुमच्या?
एक मिनिट रवी भाऊ. मी गणेश जनवई, जिल्हाध्यक्ष, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ, छत्रपती संभाजीनगर.
हं.
आज पूर्ण देशामध्ये जवळपास पंचवीस कोटी कर्मचारी आजच्या या संपामध्ये सहभागी झालेले आहेत.
हं. हं.
त्याच्यामध्ये आमची संघटनासुद्धा सहभागी आहे. त्याच्यामध्ये राज्य मध्यवर्ती संघटना असेल, आमची जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ असेल आणि विविध आमच्या ज्या संलग्न संघटना आहेत त्या सर्व सहभागी झालेल्या आहेत.
हं. हं.
आमची एकच मागणी आहे की जे मागे पेन्शनचं अध्यादेश होता तो निघाला पाहिजे, त्यासाठी आजची प प्रमुख मागणी आहे.
हं.
त्याचप्रमाणे इतर सातवा आठवा वेतन आयोग असेल, कर्मचाऱ्याच्या जो आता नवीन अध्यादेश हे निघतंय त्याला विरोध म्हणून आम्ही आजचं आंदोलन करत आहोत.
हं. हं.
जो पेन्शनचा आम्हाला पुढं अधिकार असणार नाही असं काहीतरी चर्चा ऐकली आहे.
हं. चालेल.
सध्या
विरोध आहे. ज्या पद्धतीने शासनामध्ये खाजगीकरणाच्या माध्यमातून भरती करण्यात येत आहे, आमची प्रमुख मागणी आहे की सरळ सेवा भरतीने सरकारी कर्मचाऱ्यांची भरती करण्यात यावी. ज्या पद्धतीने सरकारी कर्मचाऱ्यांनी या देशाच्या विकासामध्ये हातभार लावलेला आहे तो दुर्लक्षित करता येणार नाही. केवळ सरकारी कर्मचारी काम कमी करतात असं म्हणून खाजगीकरण करण्यात यासाठी आमचा विरोध आहे.
आणि शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांचा जो पदभार असतो त्याच्या व्यतिरिक्त इतर कामे बी शासन सध्या करायला लावत आहे.
अर्थातच पद रिक्त असल्यामुळे ती कामं करावं लागतात आणि या संदर्भात सरकारी कर्मचाऱ्यांनी कुठली तक्रार केलेली नाही.
त्या पद पद रिक्त असल्यामुळं कामाचं स्वरूप वाढलं.
जनतेची कामं व्हावी यासाठी एक एक कर्मचारी चार चार पदभार सांभाळतो, तरी पण सरकारचं म्हणणं आहे की सरकारी कर्मचारी काम करत नाही. जर चाळीस टक्के जागा रिक्त असताना सरकारीचं काम योग्यरित्या चालू आहे तर सरकारी कर्मचारी काम कमी करतात या गोष्टीला अर्थ नाही.
हं.
आणि म्हणून आमची सरळ मागणी आहे की सरकारी कर्मचाऱ्यांची पाच लाख जी रिक्त पदं आहे ती भरण्यात यावी, सरळ सेवा भरतीने भरण्यात यावी आणि निश्चितच सरकारी कर्मचाऱ्यांची रिक्त पदे जर भरली तर प्रशासन योग्यरित्या चालू शकेल.